मी अशोक कोटे महाराष्ट्र नवनिर्माण सेना महापालिका अध्यक्ष का आपल्याकडे शासन महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे कि सर्व शासकीय तसेच सर्व खासगी आस्थापनांमध्ये मराठी भाषेचा वापर झाला पाहिजे तर ग्राहकांशी थेट संपर्क तिथं अधिकाऱ्यांनी सुद्धा मराठीमध्ये बोललं पाहिजे आणि कागदोपत्री सगळीकडं जो काय आहे बँकांमध्ये तो दैनंदिन वापरामध्ये मराठी भाषेचा वापर झाला पाहिजे असा शासनाचा निर्णय आहे त्या संदर्भात आम्ही तुम्हाला भेटायला आलो काय तुमचं काय मत आहे मराठी बोला मराठी यायला पाहिजे ना शासन निर्णय आली पाहिजे तुमच ग्राहकांशी जिथं संपर्क येतो तुम्हाला मराठी आली पाहिजे तुम्ही महाराष्ट्रामध्ये काम करताना तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मराठी ही आलीच पाहिजे तुम्हाला मराठी शिकायची मानसिकता जर नसेल तर ज्या राज्यामध्ये हिंदी चालती तिथं तुम्ही जाऊन काम करू शकता कळलं मी काय बोललो तुमच्या जागी एखादा आमचा स्थानिक माणूस बसव काम करतो महाराष्ट्र मराठी भाषा बोलता येत नाही तुमचा जो ग्राहक आहे तो तुमच्याशी संवाद करायला आला आणि तुम्हाला तो जो काय बोलते ते तुम्हाला समजत नसेल किंवा तुम्ही जे काय बोलते ते त्याला समजत नसेल तर काय करणार लोक त्याला मला घरी निघून जा हिंदीत बोल म्हणणार तसेच बोलतात तिला काढत नाही काही आता आता तुमच्या मॅडम मेरे बोलले मराठी नाही आती मग जर समजा एखादा ग्राहक जो तुमचा खातेदार आहे इथला तो तुमच्याशी बोलायला आला तर तुमचं कळत असेल तर त्याचा व्यवहार कसा करणार पुढी काम नाही अशा हो भरपूर कंप्लेंट आहेत अशा भरपूर कंप्लेंट आहेत अशा भरपूर तक्रारी आहेत आप चेंजेस क्या लोक सा सांगतो आज आम्ही प्रेमाने इथं बोलतोय उद्यापासून तुम्हाला येत्या आठ दिवसामध्ये जर इथं मराठी शिकणारा माणूस बसवायचा नसेल तर आम्ही आल्यानंतर जो कोणी माणूस असेल त्यांनी फटके खाल्ल्याशिवाय जाणार नाही मग तुम्हाला काय करायचं तुम्ही करू शकता तो मार खाऊनच जाणार तुम्हाला मराठीत शिकणं हे अनिवार्य आहे मराठीत बोलणं हे अनिवार्य आहे कारण राज्य शासनाने मराठी भाषा ही राज्यभाषा म्हणून घोषित केलेली आहे आणि आपली राज्यभाषा आहे मराठी जर बँकेमध्ये मराठीचा वापर करावा असा शासनाचा निर्णय तुम्हाला जरा बोलता येत नसल मराठी तर मग आमच्या ग्राहक दुसऱ्या बँकेत महाराष्ट्र महाराष्ट्र बँक आहे दुसऱ्या बँकेमध्ये त्यांचा व्यवहार कसा पूर्ण होणार कम्प्लीट कसा होणार आमच्या बँकेमध्ये पैसे आहेत त्यांचे त्यांना समजा काही खरेदी करायची त्यांना व्यवहार करायचा आणि तुम्ही जर समजा तुमचे सगळेच लोक जर हिंदी बोलत असेल समोरच्या आमच्या ग्राहकाला जर हिंदी येत नसेल कसं काय शक्य आहे बाहेर सगळे बोर्ड आहे ना इंग्लिश मध्ये कसं काय करणार ते इथं सगळं इथं नव्याण्णव टक्के लोक मराठी पेन्शन घ्यायला जे माताराजिया तुमच्यापासून चालू तर पाहिजे मराठी बोलतो की तुला कळतच नाही मॅनेजरला तर मराठी आलंच पाहिजे ठीक आहे मी ऍग्रेसिव्ह कस्टमरला कोणता त्रास होतो का